नमस्कार मित्रांनो, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर. आज आपण सिंधुदुर्ग पोलीस भरतीचा अपेक्षित cut-off बघणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला.
सर्व सरळ सेवा स्पर्धा परीक्षांकरिता आपण एक पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम सुरू केला आहे. विद्यार्थी मित्रांनो, यात आपल्याला काय काय भेटणार आहे आता आपण याची माहिती घेऊयात. यात आपल्याला स्पर्धा परीक्षेसाठी लागणाऱ्या सर्व विषयाच्या ई नोट्स भेटतील. एकूण 60 विषय असेल यात आणि 1000 पेजेसच्या नोट्स असतील. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिले जातील. पहिल्या 45 दिवसात मराठी आणि इंग्लिश कव्हर केलं जाईल आणि पुढील 45 दिवसात GK reasoning आणि मॅथ कव्हर केले जाईल आणि शेवटचे 10 दिवस हे प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी असतील. त्यानंतर पुढे दर रविवारी झालेल्या सिलेबसवर टेस्ट घेतला जाईल आणि ॲनालिसिस केलं जाईल की तुमचं कुठे चुकतं आहे आणि तुमच्यात कुठे कमी आहे. त्यानंतर पुढे अगदी सुरुवातीपासून मार्गदर्शन केले जाईल, जसे की पुस्तक कोणतं निवडायचं, टेस्ट सिरीज कोणती निवडायची याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन केले जाईल. त्यानंतर पुढील वैशिष्ट्य, जर तुम्हाला एखादा विषय अवघड जात असेल तर त्याचा स्टडी नेमका कुठून करायचा, कोणतं यूट्यूब चॅनल फॉलो करायचं, कोणत्या नोट्स फॉलो करायच्या याबद्दल रेफरन्स दिला जाईल. तर अशा प्रकारे हा आपला पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम असेल. त्याची फीस असेल विद्यार्थी मित्रांनो 501 रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला याबद्दल अधिक माहिती घ्यायची असेल तर तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता, 7822815937. यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉलही करू. जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा 7822815937 हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा. तुम्हाला स्टेटसवर रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट मिळत.
मित्रांनो, अपेक्षित cut-off काढण्यापूर्वी काही महत्त्वपूर्ण गोष्टी जाणून घेऊयात. सिंधुदुर्गामध्ये पोलीस शिपायाच्या एकूण जागा आहेत 118 आणि आलेले अर्ज असतील 4 ते 5 हजार दरम्यान. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एका जागेसाठी 35 जणांना लढायचे आहे, असा तुमचा स्पर्धेचा रेशो असेल. मित्रांनो, यानंतर आपण सिंधुदुर्गातील पोलीस शिपायाच्या कॅटेगरी वाईज जागा बघूयात. जनरलच्या आहे 5 जागा, SEBCच्या 12, OBCच्या 32, EWSच्या 12, SCच्या 20, STच्या 11, VJच्या 7, NTBच्या 1, NTCच्या 8, NTDच्या 9, SBCच्या 1 अशा विद्यार्थी मित्रांनो सिंधुदुर्गात 118 जागा आहेत. विद्यार्थी मित्रांनो, जागा जरी कमी दिसत असेल परंतु बरेच विद्यार्थी हे स्पर्धा कमी असल्यामुळे सिंधुदुर्गात फॉर्म भरतात. मित्रांनो, वरील माहितीचा आढावा घेऊन आता आपण जाणून घेऊयात अपेक्षित cut-off काय असू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, जनरलचा cut-off असेल 140 ते 144 मार्कादरम्यान. त्यानंतर SEBCचा cut-off असेल 130 ते 134 मार्काच्या दरम्यान. OBCचा cut-off असेल 134 ते 138 मार्काच्या दरम्यान.
त्यानंतर पुढे EWSचा कट ऑफ असेल 126 ते 130च्या मध्ये. पुढे SCचा कट ऑफ असेल 122 ते 126 मार्काच्या दरम्यान. त्यानंतर STचा कट ऑफ असेल 120 ते 124 मार्काच्या दरम्यान. आणि सर्वात शेवटचे VJ आणि NT BCDचे कट ऑफ असतील 130 ते 134च्या मध्ये. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, हे अपेक्षित कट ऑफ असतील सर्व कॅटेगरीजचे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे मी वन बाय वन प्रत्येक जिल्ह्याचे कट ऑफ घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळे चॅनलसोबत राहा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जा. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you. जय हिंद, जय महाराष्ट्र.